वृश्चिक राशीची मुलं आपल्या आईवडिलांशी कसे वागतात ते आपण पाहूयात. मी Anand Pimpalkar Anandi Vastuमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करतो. ही मुलं अंतर्मुख आणि शांत स्वभावाची असतात. प्रामाणिक, इमानदार, संवेदनाशील असतात. यांच्या आईवडिलांवर अतिशय प्रेम असून त्यांच्यासाठी वाटेल तो त्याग करण्याची यांची तयारी असते. परंतु ही मुलं काहीशी हट्टी आणि आडमुठी असतात. त्यांच्या मनाविरुद्ध काही झाले तर ती गोष्ट मनात ठेवतात. यांचा स्वभाव अत्यंत संवेदनाशील आणि भावूक असतो. जर यांच्याशी कोणी कठोर बोललं, अपशब्द वापरले, अतिशिस्तीचा बडगा उचलला तर हे मनापासून दुखवतात आणि विद्रोहाची भावना यांच्या मनात बळावते. यांचा स्वभाव हा काहीसा स्वतंत्र असून भावनिक दबाव टाकला तर यांना संताप येतो. यांच्या हातून चुकीचे वर्तन घडण्याची शक्यता असते. ही मुले बुद्धिमान, अतिशय कष्टाळू असतात. यांचे मन संस्कारशील असते. त्यामुळे वृश्चिक राशीच्या मुलांशी अतिशय प्रेमाने वागणे गरजेचे आहे. यांना भावनिक एकाकीपण येऊ नये याची दक्षता घेणे आवश्यक असते. वृश्चिक रास कुठल्याही बाबतीत अतिरेकी टोक गाठते, हेच यांचं वैशिष्ट्य आहे. सात्विक साधू आणि अतिरेकी, शस्त्र वापरून सर्जरी करणारे डॉक्टर आणि गुन्हेगार अशी विरुद्ध टोके या राशीत पाहायला मिळतात. म्हणून वृश्चिक राशीच्या मुलांना नीट समजून घेणं, जाणीवपूर्वक संस्कार करणं आवश्यक आहे. वृश्चिक राशीची मुलं आपल्या आईवडिलांशी कसे वागतात ते आपण पाहूयात. मी आनंद.